अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज ते नेसरी या मार्गावर काल 13 जून रोजी संध्याकाळी 5 वाजता शिप्पूरतर्फे नेसरी गावच्या पाठीमागे पोसरातवाडी फाट्याजवळ ॲक्टिवा कॉन्क्रीट मिक्सर ट्रक यांच्या धडक बसून तरुणी जागीच ठार झाली. नेसरी पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की सत्तेवाडी तालुका चंदगड येथील जानबा नारायण शिंदे त्यांची मुलगी कला जानबा शिंदे वय 18 वर्ष हे ॲक्टिवा गाडी नंबर MA 09 EH 3257 या गाडीवरून आपल्या गावी सत्तेवाडीकडे जात असताना concrete mixer truck MH 43 Y 0835 driver Mahadev Narayan Shinde राहणार कडगाव तालुका गडहिंग्लज हे भरधाव वेगाने जाताना टू व्हीलरला जोराची धडक दिल्याने यामध्ये जानबा यांची कन्या कला जानबा शिंदे ही जागीच ठार झाली, तर तिचे वडील जानबा शिंदे हे जखमी झाले. ड्रायव्हर महादेव शिंदे यास नेसरी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस कॉन्स्टेबल कविता कदम हे करत आहेत. कन्या शिंदे या गडहिंग्लज येथे कॉलेजला ॲडमिशनला झाल्याचे समजते. या घटनेने सत्तेवाडी पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. ट्रॅव्हल्सच्या डिक्कीतून 6 लाखांचा ऐवज असलेल्या 2 बॅगा लंपास, तिघांविरोधात चंदगड पोलिसात गुन्हा दाखल. मुंबई येथून चंदगडकडे येणाऱ्या ट्रॅव्हल्स बसच्या डिक्कीतून सुमारे 6 लाख रुपयाच्या किमतीचा ऐवज व कागदपत्रे असलेल्या 2 बॅगा लंपास झाल्याने प्रवासी वर्गात एकच खळबळ उडाली. याला जबाबदार धरून ट्रॅव्हल्स बसचे मालक साईनाथ केसरकर, ड्रायव्हर कपिल टिक्का व क्लीनर संजीव करंजिवे या तिघांविरोधात चंदगड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद म्हातारू रामचंद्र कागनकर वय 46 वर्ष राहणार तावरेवाडी तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर यांनी पोलिसात दिली. यावरून वरील तिघा आरोपी विरोधात BSN 303 235 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत चंदगड पोलिसातून समजलेली अधिक माहिती अशी की फिर्यादी कागनकर हे 3 जून 2025 रोजी 11 वाजता बिर्ला हॉस्पिटल चिंचवड पुणे ते नागनवाडी फाटा तालुका चंदगड येथे येण्यासाठी ट्रॅव्हल्स बसमध्ये बसले. ही ट्रॅव्हल्स 4 जून रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास नागनवाडी येथे पोहोचली. ट्रॅव्हल्स बसमध्ये बसत असताना कागनकर यांच्याकडे सिल्वर रंगाची ट्रॉली बसमध्ये 2,79,000 रुपये सोने, यात गंठण व पट्टीचे डिझाईन असलेले लॉकेट, 1,42,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण व साखळी, 58,700 रुपये किमतीची सोन्याची कानातली रिंग जोड, 30,000 रुपये किमतीच्या 500 रुपयाच्या नोटा यासह मुलांच्या शाळेतील कागदपत्रे, कागनकर यांची वैयक्तिक कागदपत्रे व पर्सनल डायरी असं साहित्य व दुसऱ्या ट्रॉफी कलरच्या दुसऱ्या लेदर बॅगमध्ये 20,000 रुपये किमतीच्या 500 रुपयाच्या नोटा तसेच 70 रुपये किमतीच्या भेटवस्तू व कपडे सुमारे 5,99,900 रुपये किमतीचे साहित्य होतं. ट्रॅव्हल्स बसमध्ये बसत असताना आरोपी क्लीनर संजीव करंजिवे याला कागणकर यांनी या दोन्ही बॅगमध्ये किमती साहित्य आहे, व्यवस्थित ठेवा अशी कल्पना दिली. यावर तुम्ही बसमधून उतरेपर्यंत बॅगा सांभाळणं ही आमची जबाबदारी आहे, तुम्ही बॅगा डिक्कीमध्ये ठेवा व निर्धास्त राहा असं सांगितलं. क्लीनर व ट्रॅव्हल्सच्या विश्वासावर दोन्ही बॅगा ठेवून ते निवांत गाडीत बसले. सकाळी नागनवाडे येथे येऊन पाहतात तर दोन्ही बॅगा डिक्कीमध्ये मिळून आल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. याबाबत फिर्यादी कागणकर यांनी ट्रॅव्हल्सचे मालक, चालक व क्लीनर यांच्याशी चर्चा करून पोलीस केस केली पाहिजे असं सांगितल्यानंतर आरोपी यांनी तुमची बॅग व नुकसान भरपाई आम्ही देतो, पोलीस केस करू नका म्हणून आश्वासन देऊन त्यांना रिकामी हाताने घरी पाठवलं. मात्र त्यानंतर फिर्यादी यांनी फोन लावला असता तिघेही फोन उचलत नव्हते. त्यांच्याकडून होत असलेली टाळाटाळ पाहून फिर्यादी यांनी ट्रॅव्हल्सचे मालक साईनाथ केसरकर, चालक कपिल टिक्का व क्लीनर करंजवे यांनी संगनमत करून ट्रॅव्हल्सच्या डिक्की यांच्यावर ते विश्वासाने ठेवलेल्या दोन्ही बॅगा लबाडीच्या इराद्याने चोरून नेल्याची फिर्याद चंदगड पोलीस ठाण्यात दिनांक 6 जून 2025 रोजी रात्री दिली. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या आदेशानुसार पोलीस हेड कॉन्स्टेबल नाईक करत आहेत. खाजगी बसमधून केला जाणारा प्रवास हा किती धोकादायक ठरू शकतो याची बरेच उदाहरणे आहेत. कागणकर यांच्या बाबतीत घडलेल्या या घटनेमुळं संशयाची सुई निश्चितच अर्थात सदर बसच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरकडे जात असेल तर चुकीचं नाही. कागणकर यांनी दोन्ही बॅगमध्ये महत्त्वपूर्ण साहित्य आहे हे सांगितल्यामुळे त्यांनाच भारी पडलं. कोणीतरी एका दोघांनी करावा आणि मग साऱ्या व्यावसायिकांच्यावरील विश्वासार्हतेचा तडा जावा असा हा प्रकार झाला. तमाम प्रवाशांना खाजगी वाहनातून प्रवास करणं कसं महागडं आणि नुकसानीक ठरू शकतं या घटनेमुळे चर्चेत येणार आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.